288 आमदारांना जरी कापलं तरी शेतकऱ्याचे संकट दूर होणार आहे का? आमदारांना कापून तुम्ही काय लोकशाहीचा गळा घोटून टाकणार आहे? लोकप्रतिनिधींना त्याला का कापाकरता निवडून दिला का जनतेने?
हो, बच्चू कडू असे म्हणतात आपल्या भाषणातून की शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या वाढल्या आहेत, एखाद्या आमदाराला कापा म्हणजे आत्महत्या होणारच नाहीत.
288 आमदारांना जरी कापलं तरी शेतकऱ्याचे संकट दूर होणार आहे का? आणि शेतकऱ्यांची ही दशा करायला काय आमदारच जबाबदार आहेत? या अशा प्रकारचं ज्यावेळेला संकट येतं त्यावेळेला सरकारने मदत केली पाहिजे आणि सगळ्यांनी याच्यात राजकारण केल्यापेक्षा सगळ्यांनी शेतकऱ्याला काहीतरी हातभार लावला पाहिजे. फुलना फुलाची पाकळी प्रत्येकाने दिली पाहिजे आपल्या पद्धतीने. जसं आज आम्ही 2 सोड्या सोयाबीनच्या सोड्या जळल्या तर आम्ही त्याला आर्थिक मदत दिली, मदत 25 लाख रुपये आम्ही दिले, अशी मदत केली पाहिजे ना. आमदारांना कापून तुम्ही काय लोकशाहीचा गळा घोटून टाकणार आहे? लोकप्रतिनिधींना त्याला का कापाकरता निवडून दिला का जनतेने?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नेहमी आमदारांनाच टार्गेट केल्या जाते शेतकरी आत्महत्यावर. नेहमी आमदारांनाच टार्गेट केल्या जाते.
ते आता प्रसिद्धीकरता सगळा खेळ असतो, बच्चे बोचे सगळे स्टेटमेंट हे कसे असतात मान्य आहे, शेतकऱ्यांकरता अपंगाकरता ते काम करतात, पण अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी करू नये. शेवटी आम्ही पण आमदार आहोत.